वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट साली उसगाव या गावी गोव्यामध्ये झाला. त्यांच्या वडिलाचे नाव अच्युत केशव उसगावकर हे आहे व आईचे नाव माणिक उसगावकर आहे. वर्षा उसगावकर या एक मराठी, हिंदी भाषिक चित्रपट, नाटक, दूरचित्रवाणी इत्यादी माध्यमातल्या अभिनेत्री आहेत. त्यांनी औरंगाबादला लक्ष्मण देशपांडे यांच्याकडे नाट्यशास्त्राचे दोन वर्षे रीतसर शिक्षण घेतले आहे. महापूर या नाटकात त्यांनी केलेल्या भूमिकेला मुंबई आंतरराज्य नाट्य सुवर्णपदक प्राप्त झाले. अजय शर्मा यांच्याशी त्यांचा विवाह झाला. वर्षा उसगावकर या मूळच्या गोव्याच्या. त्यांचा पहिला चित्रपट होता गंमत जम्मत. सचिनने दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीत निखळ विनोदी चित्रपटाचा एक नवा ट्रेंड आणला. नंतर खट्याळ सून नाठाळ सासू, तुझ्याविना करमेना, हमाल दे धमाल, मुंबई ते मॉरिशस आणि लपंडाव यासारखे अनेक चित्रपट गाजले. या सगळ्यामध्ये त्यांचा संजय सुरकर दिग्दर्शित यज्ञ हा चित्रपट आला. या काळातच त्यांच्याकडे हिंदी चित्रपट येण्यास सुरुवात झाली. जॅकी श्रॉफबरोबर त्यांनी दूध का कर्ज हा हिंदी चित्रपट केला. हा चित्रपट मराठीत दुधाचे उपकार या नावाने डब केला गेला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात दूरदर्शन हेच एक प्रभावी माध्यम होते. त्यात महाभारत या लोकप्रिय मालिकेत उत्तराच्या भूमिकेसाठी त्यांची निवड झाली. दिग्दर्शक जब्बार पटेल दिग्दर्शित एक होता विदूषक यासारख्या आशयघन चित्रपटातून तसेच सचिन दिग्दर्शित आत्मविश्वास चित्रपटाच्या महत्त्वाच्या भूमिकेत त्यांचे अस्तित्व ठळकपणे जाणवते. त्यांचे ब्रह्मचारी हे नाटक गाजले आहे. वक्त, चौदहवी का चांद यासारख्या क्लासिक चित्रपटाचे संगीतकार मास्टर रवी हे वर्षा उसगावकर यांचे सासरे होत. वर्षा उसगावकर यांनी मराठी चित्रपटातून अभिनयास प्रारंभ केला. त्यांनी दिग्गज कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर तसेच अशोक सराफ यांच्यासारख्या प्रसिद्ध अभिनेत्याबरोबर काम केले आहे. त्यांची चित्रपटसूची पुढीलप्रमाणे आहे. अफलातून, आत्मविश्वास, गंमत जम्मत, आमच्यासारखे आम्हीच, उपकार दुधाचे, एक होता विदूषक, ऐकावं ते नवलच, कुठं कुठं शोधू मी तिला, घनचक्कर, जखमी कुंकू, जमलं हो जमलं, डोक्याला ताप नाही, तुझ्याचसाठी, तुझ्या वाचून करमेना, धनी कुंकवाचा, नवरा बायको, पटली रे पटली, पसंत आहे मुलगी, पैंजण, पैज लग्नाची, पैसा पैसा पैसा, प्रेमाच्या सुलट्या बॉम्बा, बाप रे बाप, बायको चुकली स्टँडवर, भूताचा भाऊ, मज्जाच मज्जा, माल मसाला, मुंबई ते मॉरिशस, राहिले दूर घर माझे, रेशीमगाठी, लपंडाव, शुभमंगल सावधान, शेजारी शेजारी, सगळीकडे बोंबाबोंब, सवत माझी लाडकी, सवाल माझ्या प्रेमाचा, सुहासिनी, सूडचक्र, हमाल दे धमाल, हाऊसफुल इत्यादी मराठी चित्रपटात त्यांनी काम केले. त्यानंतर दिलवाले कभी ना हारे, दूध का कर्ज, हनीमून, हप्ता बंद, तिरंगा यासारख्या हिंदी चित्रपटातून वर्षा उसगावकर यांनी काम केले. दूरचित्रवाणी मालिकामध्ये महाभारत, सुख म्हणजे नक्की काय असतं यासारख्या मालिकामधून वर्षा उसगावकर यांनी काम केलं. त्यांचे समाजकार्य. वर्षा उसगावकर यांची सांगाती नावाची एक संस्था आहे. ही संस्था आयुष्यभर कलेची सेवा करणाऱ्या कलावंतांना वृद्धापकाळात मायेचा हात देण्याचे कार्य ही संस्था करते. अशा प्रकारची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.